नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. संगमनेर तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सोळा दोन हजार पंचवीस प्रमाणे दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने मुद्देमाल हा आरोपितांच्या ताब्यातून स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी जप्त केल्याने माननीय न्यायालयाच्या आदेशाने फिर्यादी सावळेराम कोंडाजी झुरळे राहणार काकडवाडी तालुका संगमनेर यांच्या ताब्यात देण्यात आले. तसेच संगमनेर तालुका पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर त्र्याऐंशी दोन हजार बावीस प्रमाणे दाखल गुन्ह्यातील सोन्याचे दागिने हे फिर्यादी किशोर अमित लोंढे वय पस्तीस वर्ष राहणार वडगाव पान यांना माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे पोलिसांनी उपविभागीय अधिकारी संगमनेर विभाग संगमनेर यांच्या सक्षम ताब्यात दिले. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
संगमनेर तालुका हद्दीमधील काकडवाडी गावातील श्री महालक्ष्मी देवीचं अ, मंदिर आहे. या ठिकाणी अ, देवीचे दागिने याचा चोरीचा प्रकार होऊन संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सोळा ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा दाखल झालेला होता. तर आज रोजी अ, सदर गुन्ह्याचे अ, तपास हा स्थानिक गुन्हा शाखा यांच्या टीमने पूर्ण करून तीन ते चार दिवसातच यातील आरोपी आणि मुद्देमाल हा रिकवर केलेला होता. तर आज रोजी कोर्टाच्या आदेशाने आपण ह्या गुन्ह्यातील फिर्यादी यांना हा मुद्देमाल आपण परत करत आहोत. तर एकोणीस एकूण एकोणीस लाख सोळा हजार सहाशे तीस रुपयांचा मुद्देमाल हा कोर्टाच्या आदेशाने आपण अ, फिर्यादी यांच्या ताब्यामध्ये आज दिलेला आहे.
तालुका पोलीस स्टेशनमध्ये आमच्या काकडवाडीचे सर्व ग्रामस्थ यासाठी आले आहेत की आमच्या महालक्ष्मी मातेची दिनांक आठ चार रोजी जी चोरी झाली त्या चोरीचा तपास स्थानिक गुन्हा शाखेचे साहेब असतील, सर्व टीम असेल, तसेच आपल्या संगमनेर तालुक्याचे पोलीस स्टेशनचे सर्व डिपार्टमेंटचे साहेब असतील किंवा आपले एस पी साहेब कुणाल साहेब असतील, यांनी सर्वांनी अगदी चांगल्या प्रयत्नातून त्या चोरीचा तपास लावला आणि आमचा जो मुद्देमाल होता तो मुद्देमाल आम्हाला दिला. म्हणून या तालुका पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी असतील किंवा एस पी साहेब असतील, लोंढे साहेब असतील, यांना मी माझ्या काकड काकडवाडी महालक्ष्मीच्या व वतीनं यांचे सर्वांचे आभार मानतो. तसेच आपले आपले नगरचे जे राकेश ओला साहेब असतील, थोरात साहेब असतील किंवा दिनेश आहिर साहेब असतील, या सर्वांचे आभार मानतो. त्याच पद्धतीनं कोर्टाचं जे काम आमचं पाहिलं ते आमच्या परिसरातील चिंचोली गुरव येथील अविनाश गोडिक साहेबांनी चांगल्या प्रकारची आम्हाला साथ दिली, याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज आम्ही सर्व ग्रामस्थ पोलीस स्टेशन या ठिकाणी येऊन खऱ्या अर्थानं आमच्या महालक्ष्मी मंदिरामध्ये मोठा दीप त्या ठिकाणी चोरीचा प्रकार घडला होता आणि त्या प्रकारामध्ये फार मोठा मुद्देमाल आमचा चोरीस गेलेला होता. परंतु आम्ही तात्काळ पोलीस स्टेशनकडे धाव घेतल्यानंतर संबंधित डिपार्टमेंट जे आहे त्यामध्ये आपले तालुक्याचे एस पी साहेब राकेश ओला साहेब, त्यानंतर गुन्हे शाखेचे आपले दिनेश आयर साहेब, त्याचनंतर हेमंत थोरात साहेब, तसंच आपल्या संगमनेर येथील D Y S P Kunal Sonawane साहेब, तसंच संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पी आय धुमने साहेब यांच्या अथक प्रयत्नातून हा सर्व मुद्देमाल आज या ठिकाणी परत करण्यात येतोय. आणि त्यामध्ये तो मुद्देमाल परत करण्यासाठी कोर्टामध्ये जे अथक परिश्रम घेतले ते खऱ्या अर्थानं आमच्याच परिसराचं भूषण ॲडव्होकेट अविनाश गोडगे साहेब यांनी ते अथक प्रयत्न घेऊ करून तो मुद्देमाल या ठिकाणी कोर्टाच्या ताब्यातून सोडवला. म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं व परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं संबंधित पोलीस डिपार्टमेंट, पूर्ण संपूर्ण तालुक जिल्ह्यातील जे डिपार्टमेंट त्या काळामध्ये क कर्तव्यदक्षपणे त्या ठिकाणी त्यांनी कामगिरी केली, म्हणून मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि महालक्ष्मी चरणी एकच प्रार्थना करतो, सर्वांना त्या ठिकाणी उदंड आयुष्य लाभो अशीच प्रार्थना करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.